मी खरं सांगू का, किशोर हे कॅरेक्टर असं आहे की किशोरला स्वतःलाही माहिती नाही तो कधी ट्विस्ट आणणार आहे. बाबाच इतके हँडसम आहेत आमचे, त्याच्यामुळे आम्हाला तयारी जास्त करायला लागते, आम्हाला तिघांना. ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आत्ता तरी कोणाला माहिती नाही की नक्की हे सगळं कोण करतंय. मी करतोय का आणखीन दोघं तिघं आहेत ते करतायत.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या सेटवर. आणि या मालिकेत एका अशा व्यक्तीची एंट्री झाली ज्याची तुम्ही सगळेच वाट बघत होतात, म्हणजेच किशोर, म्हणजेच तुम्हा सगळ्यांचा लाडका अभिनेता प्रसाद. प्रसाद, कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त. बरं प्रसाद, फार छान मालिका सुरू होते आणि सगळ्यांना उत्सुकता होती की किशोर कोण आहे किंवा त्याची एंट्री कधी होणार, तर फायनली तुझी एंट्री झाली आहे. कसा आहेस आणि काय सांगशील तुझ्या पात्राविषयी?
अं, तसं बघायला गेलं तर मी आत्तापर्यंत सगळ्या निगेटिव्ह भूमिकाच केल्या आहेत, पण ही खूप वेगळी भूमिका आहे माझ्यासाठी. कारण की हे जे कॅरेक्टर आहे हे म्हणजे काय सांगता येईल की ह्या कॅरेक्टरमुळे बरीचशी स्टोरी फिरते आपण असं म्हणतो ना. तर आत्ताशी मी आलोय आणि आता लग्नामध्ये मी यांच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, पण एक्झॅक्टली काय चाललंय हे मला एकट्याला माहिती आहे, कारण की मी सगळं एक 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 गोष्टी बदलतो ह्याच्यामधल्या. पण ओव्हरऑल हे जे कॅरेक्टर हे करायला मला खूप मजा येते, कारण की तसं आत्ता बघितलं तर फार कमी दिवस झालेत चालू होऊन, पण इतक्या कमी दिवसात पण इतक्या काही काही गोष्टी मी याच्यामध्ये केलेल्या आहेत. आणि आता सगळा लग-, लग्नाचा सिक्वेन्स चाललाय आणि एक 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 गोष्टी घडत आहेत. पण ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आत्ता तरी कोणाला माहिती नाही की नक्की हे सगळं कोण करतंय. मी करतोय का आणखीन दोघं तिघं आहेत ते करतायत, पण ते काय आहे कसं आहे हे घडतंय हे सगळ्यांना कळण्यासाठी तुम्ही एपिसोड नक्की बघा, एकही एपिसोड चुकवू नका.
अगदीच. पण ना एजींच्या तीन सुना ह्या फार फेमस आहेत आणि ऑलरेडी दोन मुलं आम्ही बघत आलोय, पण तिसरा कोण असणार याची उत्सुकता होती. फायनली तू आलायस, पण आता त्या दोघांबरोबर बॉन्ड कसं झालाय आणि सगळ्या कलाकारांबरोबर कसं जमतंय, एकंदरीत कलाकारांविषयी काय सांगशील?
नाही नाही, इथले कलाकार म्हणजे मी मला असं वाटलंच नाही की मी इथे नवीन आहे. पहिली गोष्ट, पहिला एक दिवस गेला हाय हॅलो मध्ये, तू काय कसं नाव वगैरे. दुसऱ्या दिवसापासनं आम्ही बरीच वर्ष एकत्र काम करतोय असे आहोत, कारण की सगळेच जण आम्ही सगळे एकत्र जेवतो, एकत्र गप्पा मारतो. बरं सीन असेल तर आमच्या इथे एक पद्धत आहे की आधी प्रॉपर सगळे आम्ही मेकअप रूम मध्येच गप्पा मारतो, सीन विषयी डिस्कशन होतं, त्याच्यानंतर मग सेटवर जातो. आणि तसं सरांच्या बरोबर किंवा ज्या काही लेडीज आहेत त्या सगळ्यांच्या बरोबर थोडं बहुत माझं काम झालेलं आहे आधी, आणि त्याच्यामुळे म्हणजे काय म्हणता येईल, तो बॉन्ड पहिल्यापासूनच असल्यासारखंच आम्ही काम करतो, त्यामुळे खूप मजा येते.
अगदीच. पण ना अं, बायकांची संख्या जास्त आहे किंवा मुलींची संख्या जास्त आहे मालिकेत, आणि त्यात तू दुर्गाचा नवरा म्हणून आलास, म्हणजे ती सून जिचं जास्त चालतं किंवा फार अं, तिची भूमिका फार अशी वेगळी आहे.
हो, राईट, बरोबर बरोबर
पण साधारणतः शर्मिला सोबत बोलणं झालंय का आणि दुर्गाचा नवरा किशोर किशोर येतोय, सो तिच्याबद्दल काय सांगशील, कारण ती तुझी मेन को ऍक्टर आहे आता.
बरोबर.
अं, मी तुम्हाला एक गंमत सांगतो आधी. अं, मी एका शोमध्ये आम्ही एकत्र काम करायचो पूर्वी, तर त्या शोमध्ये ती माझी आधी वहिनी होती. तर अं, म्हणजे हे बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे, मी तिला आजपर्यंत कधी शर्मिला हाक नाही मारलेली. तिला फक्त मी वहिनी वहिनीच करत होतो. ते आल्यापासून आम्हाला तीच सवय झाली, ती मला वहिनी भाऊजी असंच चाललं होतं. तर त्याच्यामुळे आमचा तसा पहिल्यापासून बॉन्ड आहे. पण कॅरेक्टर वाईज तुम्ही बोलायला गेलात तर अं, दुर्गा आणि किशोर हे एकतर इतके वर्षांनी भेटलेत आणि तसं त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. फक्त ह्या मधल्या काळामध्ये अं, मी थोडासा लांब गेल्यामुळे ती जी एकटी पडली होती, तर आता मी थोडासा तिच्या बरोबर आहे आणि हळूहळू हळूहळू आमचं रिलेशन डेव्हलप होताना दिसेलच तुम्हाला.
अगदीच, म्हणजे बाकीचे दोघे आहेत ना ते एजेंना बाबा असं म्हणतात आणि तुम्ही तिघे त्यांची मुलं आहात, पण तुझं एजंट बरोबर बॉन्ड कसं आणि राकेश बापट सोबत सुद्धा बॉन्ड कसं झालाय? बाबांच्या लग्नासाठी छान तयार झालाय, सो त्यांच्याबद्दल काय सांगशील?
नाही नाही, अं, राकेश बापट म्हणजे म्हणजे मला आत्ता एक्सप्लेन नाही करता येणार इतकं एक दहा मिनिटामध्ये आमचं बॉन्ड चांगलं झालं ना. आणि काही म्हणजे असं काही वेगळं आहे किंवा मी you know मला काय म्हणायचं कळतं ना, असं काही वेगळी ट्रीटमेंट काही दिली असं काही नाही. आणि काम करताना सुद्धा ना आम्ही अडखळलो किंवा अं, राकेश अडखळला तर असं कुठेही अरे यार का चला ना करा ना वगैरे नाही, सगळं छान हसत खेळत चाललेलं आहे. आणि मुळात कसं आहे, बाबाच इतके हँडसम आहेत आमचे, त्याच्यामुळे आम्हाला तयारी जास्त करायला लागते आम्हाला तिघांना. आणि ह्या लग्नाच्या एकं एकंदरीत जो जो चाललेला आहे सिक्वेन्स ह्याच्यामध्ये ना सगळ्यांनाच तुम्ही जर बघितलं ना तर इतके परफेक्ट आणि त्यांना मॅच होतील असे कपडे दिलेले आहेत. आणि आम्हाला ते करताना पण छान मजा येते, म्हणजे ऍक्च्युअल लग्न चाललंय घरामध्ये असं सगळ्यांचं हे वातावरण आहे, त्यामुळे खूप मजा येते.
तुला अगदीच, पण तुला कधी वाटलेलं की तू तुझ्या आई बाबांचं लग्न ठरवशील किंवा बाबांचं लग्न ठरवशील?
नाही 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 म्हणजे हे खूप <laughs> खूप वेगळी गोष्ट आहे ही. कारण की मी बोलताना पण बरेच असं दोन तीन सीन मध्ये मी हसलो पण, कारण माझं वाक्य होतं की अं, आजी बघ ना आता बाबा लग्न करायला तयार झाले, तर ते थोडीशी मजा आली, पण छान वाटतंय, म्हणजे मजा येते हे करताना पण कॅरेक्टर.
अगदीच, पण तुझ्या येण्याने प्रेक्षकांना काय वेगळं पाहायला मिळणार आहे किंवा जर प्रेक्षकांना काही अपील करायचं असेल की किशोर असं असणार आहे किंवा त्याच्यामुळे काही ट्विस्ट येणार आहे विशेष असे, तर काय सांगशील?
मी खरं सांगू का, किशोर हे कॅरेक्टर असं आहे की किशोरला स्वतःलाही माहिती नाही तो कधी ट्विस्ट आणणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि प्रेक्षकांना मी सांगेन की तुम्हाला खूप मजा येणार आहे, खूप जास्त मजा येणार आहे. कारण की अं, आपण म्हणतो ना रेग्युलर आता चार लोक एकत्र आली, काहीतरी एक त्यांनी प्लॅन केला, मग तो ह्याला फोन करतो त्याला, असं नाही आहे हे कॅरेक्टर. किंवा ओव्हरऑल स्टोरी सुद्धा अशी फिरत नाहीये, कारण की हे जे सगळं चाललंय हे ह्याचं काय चाललंय ते त्याला कळत नाही आणि त्याचं काय चाललंय ते ह्याला कळत नाही. पण किशोरला सगळं माहिती आहे तो काय करतोय एका ठिकाणी बसून, कारण की ह्या सगळ्याचा मेन किशोर आहे. पण तो काय करणार आहे हे मी आत्ता नाही सांगू शकत, त्याच्यासाठी तुम्हाला एपिसोड बघायला लागेल.
अगदीच, पण आम्हाला खात्री आहे की तू सुद्धा तितकंच चांगलं मनोरंजन करशील. सो तुला किशोर म्हणून आणि या मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
नक्की नक्की.
Thank you so much.
Thank you so much, thank you so much. Yes, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.